अमित शाह होश में आओ. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. काँग्रेस.
या मनुवादी सरकारचं करायचं काय?
मित्रांनो, अठरा डिसेंबरला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परभणीमध्ये या ठिकाणी भारतीय संविधानाची परभणीमध्ये जी विटंबना झाली आणि त्या विटंबनेनंतर परभणीकरांचा जो आक्रोश मोर्चा निघाला, त्यामध्ये काही जातीयवाद्यांनी घुसून तोडफोड केली आणि ती तोडफोड त्या भागातल्या सगळ्या भीम सैनिकांच्या माथी मारण्याचं काम या जातीयवादी फडणवीस सरकारने केलेलं आहे. केवळ आमचा एल एल बीच्या शेवटच्या वर्षात असणारा उच्च शिक्षित सोमनाथ सूर्यवंशी याने केवळ त्या सर्व घटनेचं